नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
नवीन मोटार वाहन कायदा विरोधात निपाणीतील आदर्श मिनी मालवाहतूक चालक मालक संघटनेतर्फे निपाणी तहसीलदारांना निवेदन. यावेळी संघटनेने नवीन मोटार वाहन कायदा मागे घेण्याची केली मागणी. केंद्र सरकारच्या अपघातानंतर जखमींना मदत न करता पळून जाणाऱ्या वाहन चालकाविरोधात फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल. या केंद्र सरकारच्या कायद्याविरोधात निपाणीतील आदर्श मिनी मालवाहतूक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी निपाणी तहसीलदारांना निवेदन दिले. यावेळी अध्यक्ष रफिक जिंदे, उपाध्यक्ष मुकेश पाटील, खजिनदार रफिक सरकवास यांनी माध्यमांशी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी उपस्थित अध्यक्ष रफिक जिंदे, उपाध्यक्ष मुकेश पाटील, खजिनदार रफिक सरकवास, सेक्रेटरी सुमित विटेकरी, सल्लागार चंद्रकांत परीट, सभासद महेश गायकवाड, मनोहर महाकवे, प्रफुल्ल कांबळे, महेश सवदी, महेंद्र माने, केदार वागळे, संदीप माने, सुनील खोत, संदीप शिंदे, रामा खांबे, सुनील सावरकर, अविनाश कारंडे, सिद्धू महाद्वारे, पिंटू कुडाळे, सय्यद पटेल, संदीप नाईक, सागर पाटील, राजाराम कमते, बबलू गायकवाड आदी उपस्थित होते. निपाणी होऊन जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवडर.
ಈ ಈ ಥರ ಒಂದು ಒಂದು ಕಾಯ್ದೆ ಒಂದಿದ್ರಲ್ಲ, ಅಂತ ಸಂಬಂಧ ನಾವು ನಿಷೇಧ ಆಗಿದ್ದಾವೆ. ಆ ದಿನ ನಾವು ಬಂದ್ ಮಾಡಿ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ನಿಷೇಧ ಇದು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ, ವ್ಯಕ್ತ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ನೀವು ಮನವಿ ಕೊಟ್ಟಲ್ಲ ಬಂದಿದ್ದೀವಿ.
रफिक जिंदे, आदर्श मिनी मारुती संघ अध्यक्ष, निपाणी.
काय समस्या आहे तुमची?
समस्या म्हणल्यावर जे आता नवीन कायदा काढला आहे माल वाहतूकचा आपल्या ड्रायव्हरसाठी दहा वर्ष सजा, सात लाख रुपये दंड असं काहीतरी आहे ॲक्सिडेंटच्या वतीनं.
हां, ॲक्सिडेंटच्या
कारण आता हा ड्रायव्हर का नाही तीन ते पाच हजार रुपये हे कमवतोय, त्याचा पगारच आहे. ज्याचा पगार तीन ते पाच हजार असल्या कारणानं महिन्याला तो सात लाख दहा वर्ष सजा कसं काढू शकेल?
महिना महिना
आणि असं जर हे परिस्थिती सरकारनं केलं, केंद्र सरकारनं, तर ड्रायव्हर कुणी कुठल्याही गाडीवर राहणार नाही. काय त्याबद्दल हा निषेध म्हणून आम्ही तीन तारीख बाराच्या नंतर चार तारखेला एक दिवस संपूर्ण आदर्श मिनी मालवाहतूक संघ आपला संघ आहे तो टोटली गाड्या आपण बंद करण्याचा निषेध केला आहे, बंद करणार आहे. आणि सरकारच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत की हा कायदा सर्वसामान्यांना लादणारा नसून सर सर तिने मागे घेण्यात यावा.
मागे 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 करण्यात यावं.
सेक्रेटरी असून काय तर माझा ह्या कायद्याअंतर्गत जे काय उल्लेख झालेला आहे, म्हणजे जर की जामीन पण त्याला नामंजूर केलेला आहे, त्याचबरोबर शिक्षा पण अ, त्याच्यामध्ये घातलेला आहे, त्याचबरोबर त्याला दंड पण ठोठावलेला आहे.
जरा मागं या समोर.
महत्त्वाचं म्हणजे त्याची कमाई ते पाच ते सात हजार रुपये त्याला सॅलरी आहे महिन्याला.
महिना कमाई.
हां, त्या उद्देशाने त्याला कुठल्याही प्रकारचं ना तर गव्हर्नमेंटकडनं सपोर्ट आहे किंवा कुणाकडनं सपोर्ट आहे, सगळीकडनं त्याची फक्त अत्याचारच होतच आहे.
हा इवन त्याचं भाड्या पण दे भाड्यामध्ये पण भरपूर ते हे आहे. तरच ॲक्सिडेंट झाल्यावर तरच त्या ड्रायव्हरला पब्लिकसुद्धा मारहाण करते. म्हणजे कुठून पण आपल्या ज्या जे व्हायला लागले की नाही ते चुकीचं व्हायला लागलं आहे. आणि जेव्हा गव्हर्मेंट पण जे सपोर्ट करायचं सोडून त्यांनी जे हे नियम आमच्यावरती लादलेलं आहे ते अचूक म्हणजे बे बिलकुल बेचूक पण आहे आणि ते त्या नियमाबद्दल आमचा निषेध आहे. आणि त्याकरिता आम्ही तीन तारखेपासून रात्री बारापासून ते चार तारखेपर्यंत पूर्ण दिवस आम्ही संप पाळत आहे त्याचा निषेध करण्यासाठी. आणि त्या संपासाठी आम्ही इथं तहसीलदार ऑफिसला जे निवेदन दिलेलं आहे ते गव्हर्मेंटनं आमच्याकडनं निवेदन स्वीकार करून आमच्याकडं हे लक्षपूर्वक त्याची कारवाई व्हावी हीच आमची अपेक्षा आहे. बा
ह्या संपाला कोण कोण सपोर्ट करणार आहे तुम्हाला?
या पंपाला पूर्ण संपाला पूर्णतः म्हणजे ड्रायव्हर लोक आहेत, पूर्ण युनियन आहे, मोठ्या गाडी पण आहेत, बारक्या गाडी पण आहेत. त्या अशा बऱ्याच गोष्टी म्हणजे आता आता तुम्ही पण आता हायवे पण बंद व्हायला लागला याची पण तुम्हाला दक्षता पण असेलच. तरीही हम ही जी हाक आहे ती आम्ही गव्हर्मेंटपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
होय, ड्रायव्हर टेम्पो असोसिएशन. मला ह्या ह्या स आपल्या सर्वांच्याकडून ह्या कायद्याला आमचा निषेध आहे. आम्हाला ह्या कायदा मंजूर नाही आहे. आम्हाला ॲक्च्युली ह्या महागा महागाईच्या पिरियडमध्ये जेवणाचं आणि याचं हा एवढा हाल व्हायला आहे, त्या परिस्थितीमध्ये हा नवीन नवीन कायदा, नवीन नवीन हे व्हायला आहेत. वाहतुकीमध्ये धंद्यामध्ये उरण्याचं प्रमाण वाढलं आहे, डिझेलचं प्रमाण वाढलं आहे. अशा पद्धतीला संकटाला तोंड द्यायचं अवघड होऊन बसलं आहे. त्यात हा नवीन कायदा जो काढलेला आहे सरकारनं, त्यासाठी आमचा विरोध आहे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.